नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आषाढ महिना येताच प्रत्येकाच्या घरात खुसखुशीत असे तळणीचे पदार्थ बनवले जातात. त्यातलाच एक पारंपरिक पदार्थ म्हणजेच आज आपण कापण्या खुसखुशीत गुळ खोबऱ्याच्या कशा बनवायच्या ते आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ भरपूर टिप्स शेअर केलेला आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरू करूया. तर मंडळी, इथे मी कापण्या बनवण्यासाठी ओला नारळ घेतलेला आहे. तर एक वाटी भरून ओला नारळ बारीक चिरून घेतला आहे. आता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला आहे आणि 3 ते 4 चमचे पाणी घालून मिक्सरमधून बारीक करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता, शक्य होईल तेवढा हा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. आणि मिक्सरमधून जेव्हा आपण नारळ बारीक करतो तेव्हा आपल्याला पाण्याचा वापर एकदम कमी करायचा आहे. जेवढं तुम्ही पाणी कमी घालाल तेवढं चांगलं आहे. इथं मी नारळ चांगला बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. नारळ तुम्ही कमी जास्त करू शकता, पण गूळ मात्र तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचे आहे. तुम्हाला किती कापण्या गोड हव्या आहेत त्यानुसार तुम्हाला इथे गूळ घ्यायचा आहे. आता गुळ ओल्या नारळाचं आपल्याला एक छोटंसं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. यासाठी गॅसवर पॅन ठेवला. आता पॅनमध्ये आपल्याला सगळ्यात पहिलं ओल्या नारळाचं मिश्रण घालायचं आहे, त्यानंतर गूळ घालायचा आणि मीडियम गॅस करायचा. मीडियम गॅसवर आपल्याला गूळ वितळेपर्यंत सतत हलवत राहायचं आहे. तर आपल्याला इथे गूळ तर वितळून घ्यायचाच आहे, त्याचबरोबर आपल्याला हा जो नारळ आहे तो सुद्धा आपल्याला हलकासा शिजवून घ्यायचा आहे. आणि हे मिश्रण जास्त आपल्याला परतून घ्यायचं नाही आणि जास्त कोरडं पण करून घ्यायचं नाही. यात आपल्याला थोडासा ओलसरपणा ठेवायचा आहे, जास्त दाटसर पण नाही करायचं आणि जास्त पातळसुद्धा नाही ठेवायचं. बघू शकता असं आपल्याला हे मिश्रण हवं आहे. जास्त इथे मी कोरडं अजिबात हे मिश्रण करून घेतलं नाही. आता गॅस बंद करायचा, यामध्ये इलायची पावडर घालायची. आता इलायची पावडर चांगली मिक्स करून घ्यायची. यानंतर आपल्याला हे मिश्रण पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे थंड होण्यासाठी. थंड झाल्यानंतर आपल्याला हे एका ताटामध्ये सगळं मिश्रण घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे चवीनुसार, जास्त मीठ नाही घालायचं, थोडंसंच घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर गव्हाचं पीठ इथे मी एक वाटी घेतले आणि हे पीठ मी चाळून घेतले. तर या मिश्रणामध्ये आपल्याला जसं जसं लागेल तसं तसं आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. आणि हे पीठ मळताना आपल्याला या मिश्रणामध्येच पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. या मिश्रणामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ घालायचं आहे. तर इथे मला पूर्ण 1.5 वाटी पीठ लागलेलं आहे, तुम्हाला कमी किंवा जास्त लागू शकतं. तर व्यवस्थित आपल्याला घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं आहे चांगलं. तर बघा तुम्ही इथे पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. आता यावर थोडंसं 1 चमचा तेल घालायचं आहे आणि तेल घातल्यानंतर आपल्याला परत चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळल्यानंतर भिजत वगैरे अजिबात ठेवायचे नाही, लगेचच आपल्याला याच्या कापण्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर कापण्या करायसाठी इथे आपल्याला एक छोटासा गोळा तयार करून घ्यायचा. जेवढा आपण चपाती लाटायसाठी गोळा करतो तेवढा एक गोळा तयार करून घ्यायचा. आता लगेचच आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची. पण चपाती लाटण्यासाठी इथे मी तेलाचा किंवा पिठाचा वापर अजिबात केला नाही, अजिबात गरजच पडत नाही. जर तुम्हाला गरज पडली तर थोडंसं हलकंसं तेल लावू शकता आणि लाटू शकता.
यानंतर यावर खसखस लावून घ्यायची आणि खसखस लावल्यानंतर हलकंसं लाटायचं आहे, जास्त जोर लावून अजिबात लाटायचं नाही. आणि आपल्याला दोन्हीही बाजूनी व्यवस्थित आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. आणि कापणी तुम्ही जाड करा किंवा पातळ करा, एकदम खुसखुशीत होणारच. तर बघू शकता इथे मी दोन्हीही बाजूनी व्यवस्थित खसखस लावून घेतली आहे. आता आपल्याला लगेचच याच्या कापण्या तयार करून घ्यायच्या आहे. आणि आज ही कापणी तुम्ही पाहिल्यानंतर नक्की करून पाहणार, कारण इतकी खुसखुशीत तयार होते आणि चवीला सुद्धा नेहमीप्रमाणे वेगळी लागते. हे बघा, इथे मी कापण्या कट करून घेतलेल्या आहेत, किती सुंदर तयार झालेल्या आहेत. आता इथे मी सगळ्या कापण्या एकदाच तयार करून घेतलेल्या आहेत. जास्त जाड पण नाही केल्या आणि जास्त पातळसुद्धा नाही केल्या. तुम्ही जाड करा किंवा पातळ करा, तुमची कापणी एकदम खुसखुशीत तयार होणारच. आता या कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, पण सुरुवातीला आपल्याला या कापण्या तळताना जास्त तेल गरम नाही पाहिजे. गरम तेलात कापण्या घातल्या की लगेच करपल्या जातात आणि दोन्हीही बाजूनी व्यवस्थित मीडियम गॅसवर या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, इथे आपल्या कापण्या सगळ्या तळून झालेल्या आहेत, एक नंबर झालेल्या आहेत, खुसखुशीत तर तेवढ्याच झालेल्या आहेत. तुम्हाला एक कापणी मी तोडून सुद्धा दाखवते, बघू शकता अगदी सहज तुटली जाते, इतकी खुसखुशीत अशी ही तयार झालेली आहे. तर मंडळी, यावर्षी तुम्ही आषाढ महिन्यात याच पद्धतीच्या कापण्या करून पहा आणि तुम्ही यावर्षी या कापण्या केल्या ना तर तुम्ही दरवर्षी अशाच कापण्या करणार याची गॅरंटी मला 100% नाही तर 1000% गॅरंटी आहे. तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.